राघव राजा राम पतित पावन सीताराम जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन.
मित्रांनो, आज एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आम्हाला तुम्हाला विचारायचा आहे. कृपा करून याचं प्रामाणिकपणे कमेंटमध्ये नक्की उत्तर द्या. जय श्रीराम म्हणणं म्हणजे तुमच्या लेखी काय? जय श्रीराम म्हणणं म्हणजे काय आहे असं तुम्हाला वाटतं? हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा, कारण कोमटरावांनी खूप कन्फ्यूज करून टाकलेलं आहे. कोमटराव अगोदर असं बोलले होते की जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो, आणि आता कोमटराव असं बोलत आहेत की जय श्रीराम जय श्रीराम असं म्हणणं म्हणजे उन्माद आहे. मित्रांनो, जय श्रीराम म्हणणं म्हणजे उन्माद आहे का, की जय श्रीराम म्हणणं म्हणजे आपल्या आराध्याची, आपल्या प्रभू श्रीरामाची आठवण काढत प्रभू श्रीरामांचं पवित्र नाव घेत सृष्टीतील चैतन्य प्रभावित करणं, वातावरण प्रसन्नतेने भरून टाकणं. आता हा उन्माद आहे की आत्मिक आध्यात्मिक प्रसन्नता? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण जय श्रीराम जय श्रीराम असं म्हणणं हा उन्माद आहे असं वक्तव्य नुकतंच कोमटरावांनी पुन्हा एकदा केलंय. हा माणूस असं काहीतरी प्रभू श्रीरामांबद्दल बोलत असतो आणि वरतून प्रश्न विचारतो की मला सांगा ना, मी hindutva कुठं सोडलंय? यांना जर असं म्हणायचं असेल की जय श्रीराम जय श्रीराम म्हणणं म्हणजे उन्माद आहे, तर हो, आम्ही उन्मादी आहोत. आम्ही उन्मादामध्ये लिहू जय श्रीराम. तेव्हा मित्रांनो, एकदा कमेंटमध्ये जोरदार जय श्रीराम होऊन जाऊ द्या, कारण जय श्रीराम हा आपल्यासाठी उन्माद नाही, तर तो आपल्यासाठी आपला श्वास आहे, आपला स्वाभिमान आहे. जय श्रीराम हे आपल्या परमोच्च आध्यात्मिक आनंदाचं प्रतीक आहे. पण ही गोष्ट कोमटरावांना अजिबातच कळणार नाही. त्याचं कारण असं आहे, अध्यात्म आणि कोमटराव यांचा दुरान्वयेही संबंध नाही. मित्रांनो, कोमटरावांनी नुकतीच वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या 100व्या जयंतीनिमित्त एक सभा घेतली. एका मेळाव्यामधून भाषण ठोकलं आणि हे भाषण ठोकताना स्वतःच स्वतःच्या बोलण्यामध्ये हे असे काही फसत गेलेले आहेत की आता नेमकं पुढे जाऊन काय बोलावं बाबा आणि काय स्पष्टीकरण द्यावं यांचं यांनाच सुधरत नव्हतं. कोमटरावांची ही जी काही सभा होती किंवा मेळावा होता, ज्यामध्ये त्यांनी अत्यंत तर्कहीन भाषण केलेलं आहे. या तर्कहीन भाषणावर आम्ही एक 2-3 एपिसोड्स बनवणार आहोत. त्यातला हा पहिला एपिसोड, त्यातला हा पहिला भाग म्हणजे कोमटरावांनी जे काही भाषण केलं त्यातल्या पहिल्या 7 मिनिटांमध्ये कोमटराव काय वायफळ बडबड करत होते त्याचा समाचार आपण या व्हिडिओमधून घेत आहोत. होय, समाचारच. आणि हा शब्द आमचा नाही, हा कोमटरावांचा शब्द आहे. कोमटराव असं बोललेले आहेत की जेव्हा जेव्हा अमित शहा महाराष्ट्रामध्ये येतील तेव्हा तेव्हा मी त्याचा समाचार घेईन. मग आमचंही म्हणणं असं आहे की जेव्हा जेव्हा कोमटराव प्रभू श्री रामांबद्दल काहीतरी अदवा तदवा बोलतील तेव्हा तेव्हा त्यांच्या त्या प्रभू श्री रामांच्या टीका टिप्पणीवर बोलण्याचा अधिकार आम्हाला देखील आहे. आता याला तुम्ही समाचार घेणं म्हणा किंवा टीका टिप्पणी म्हणा, मात्र याचं खंडन आम्ही करणार म्हणजे करणारच. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान जेव्हा जेव्हा कोमटराव भाषणाला उभे राहायचे तेव्हा तेव्हा ते म्हणायचे, जमलेल्या माझ्या तमाम maharashtra प्रेमी बंधूंनो, भगिनींनो आणि मातांनो. त्यानंतर ते म्हणायचे, जमलेल्या माझ्या देशप्रेमी बंधूंनो, भगिनींनो आणि मातांनो. त्यांनी जमलेल्या माझ्या तमाम hindu मातांनो, बंधूंनो, भगिनींनो म्हणणं सोडलेलं होतं. मात्र वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या तमाम हिंदूंनो, मातांनो, बंधूंनो, भगिनींनो म्हणून तमाम हिंदूंवर उपकार केलेले आहेत. आता त्यापुढे जाऊन त्यांनीच प्रश्न केलेला आहे की मी या अगोदर maharashtra प्रेमी मातांनो, भगिनींनो म्हणायचो, देशप्रेमी मातांनो, भगिनींनो म्हणायचो, तर महाराष्ट्रामध्ये काय देशप्रेमी नाहीत का? महाराष्ट्रामध्ये काय maharashtra प्रेमी नाहीत का? मग मी जर असं बोललो तर मी काय चूक केलं बरं? असा प्रश्न यांनी जनतेला केला. बरं, कोणत्या जनतेला केला? ही जी भाड्याने बोलावलेली गर्दी आहे त्या गर्दीला हे वारंवार प्रश्न करतात की तुम्ही सांगा मला माझं काय चुकलं ते, अहो तुम्ही सांगा मला मी कुठं hindutva सोडलं ते. ते भाड्यानं बोलवलेले लोक, ते 500-500 रुपयानं बोलवलेले लोक, ते कशाला सांगत बसतील तुम्ही कुठं चुकले किंवा तुम्ही काय केलं? त्यांना काय देणं घेणं आहे? त्यांना तिथं यायचंय, शिळा वडापाव घ्यायचा आहे, पाण्याची बाटली घ्यायची आहे, शिळा वडापाव खायचा आहे, जाताना 500 रुपये घ्यायचे तर घरी जायचंय. ते कशाला तुम्हाला सांगत बसतील तुमचं कुठं चुकतंय आणि काय चुकतंय ते? जेव्हा तुम्हाला राजकीय सल्लागार सांगतात, जेव्हा तुम्हाला मोठे मोठे साहित्यिक विचारवंत सांगतात की साहेब तुमचं इथं इथं चुकतंय, त्याकडे तुम्ही लक्ष द्या. जेव्हा तुमचे पदाधिकारी, तुमचे कार्यकर्ते, तुमचे आमदार खासदार तुम्हाला सांगतात की तुमचं इथे इथे चुकतंय, ते तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे ना. पैसे देऊन भाड्याने बोलवलेल्या गर्दीला माझं कुठं चुकतंय हे विचारणं म्हणजेच निव्वळ मूर्खपणा आहे. भाषणाच्या सुरुवातीलाच यांनी या जमलेल्या भाड्याच्या गर्दीला प्रश्न केला की महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुकांचा जो काही निकाल लागलेला आहे तो तुम्हाला पटलेला आहे का? मला तर हा निकाल अजिबातच पटलेला नाही. कसा पटणार? एवढं तोंडावर आपटवलंय महाराष्ट्राच्या जनतेनं, हे यांना अजूनही पचनी पडत नाहीये.
यांचा अजूनही EVM वरच रोष आहे आणि हा EVM वरचा रोष यांनी वारंवार आपल्या बोलण्यातून दाखवून सुद्धा दिला. पुढे जाऊन हे म्हणतात की मी महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख, महाराष्ट्रातले लोक मला परिवारातील सदस्याप्रमाणे, महाराष्ट्राच्या त्यांच्या कुटुंब प्रमुखाप्रमाणे मानतात आणि ही माणसं माझ्यासोबत असं निष्ठुरपणे वागू शकत नाहीत. मग विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं? विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राने तुम्हाला दाखवून दिलेलं आहे की तुम्ही महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख नाही आहात. तुमचा जो भ्रम आहे की महाराष्ट्रातल्या तमाम कुटुंबांचे तुम्ही सदस्य आहात, तर असं काहीही नाही आहे. जो माणूस स्वतःच्या सख्या भावाच्या विरोधामध्ये कोर्टात जाऊ शकतो, संपत्तीसाठी तो स्वतःच्या भावालाच घरातून हाकलून देऊ शकतो, तो माणूस काहीही करू शकतो. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या उतरत्या काळामध्ये जो माणूस त्यांना म्हातारा थेरडा असा बोलायचा, तो माणूस महाराष्ट्राच्या तमाम जनतेचा काय सन्मान करत असेल याची महाराष्ट्रातल्या जनतेला पूर्ण जाणीव आहे आणि ही जाणीव त्यांनी त्यांच्या मतदानातून दाखवून दिली. याचाच उबाठाला राग आलेला आहे. मध्यंतरी अमित शहा महाराष्ट्रामध्ये आले होते आणि त्यांनी उबाठावर टीका करताना असं विधान केलं होतं की महाराष्ट्राच्या जनतेने उबाठाला त्याची जागा दाखवून दिलेली आहे, यामध्ये खोटं काय आहे? बरं, अमित शहा हे बोलले त्यावर सुद्धा यांचा प्रचंड राग. आता काहीतरी उत्तर तर अमित शहा यांना द्यावंच लागेल ना. मग नेहमीप्रमाणे अमित शहा यांची तुलना अहमद शहा अब्दाली यांच्याशी केली आणि पुढे बोलताना ते असं बोलले की मराठी माणसाच्या नादाला लागू नका, मराठी माणसाने औरंगजेबाला सुद्धा याच मातीत गाडला, तेव्हा अमित शहा किस झाड की पत्ती आहे. म्हणजे नकळतपणे बोलता बोलता हे स्वतःची तुलना राजेंसोबत करायला लागतात. हा माणूस स्वतःला देव समजायला लागलेला आहे. याला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यानंतर महाराष्ट्रामध्ये जर कोणी कर्तृत्ववान असेल तर तो हा एकमेव व्यक्ती आहे. मात्र या भ्रमाच्या भोपळ्यामधून या माणसाने लवकरात लवकर बाहेर पडणं गरजेचं आहे. इतकं स्वप्नरंजन करणं आरोग्यासाठी धोकादायक असतं. नुकतीच यांच्यावर एक अँजिओप्लास्टी सुद्धा झाली. या अगोदर यांची बायपास सुद्धा झालेली आहे. जेव्हा राज ठाकरे यांच्याच गाडीत बसून हे घरी गेलेले होते, तोच तो पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रकार ज्याचे राजसाहेब ठाकरे यांनी जाहीर सभेमधून वाभाडे काढलेले होते. यानंतर बोलत असताना यांची गाडी लगेच मग narendra modi यांच्यावर घसरली. narendra modi यांच्यावर बोलत असताना कोमटराव असं बोलले की बघा, महाराष्ट्राने narendra modi यांच्या अश्वमेधाचं गाढव अडकवलं, गाढव अडवलं. कोमटरावाच्या या बोलण्यातून लगेच जाणवतं की कोमटराव यांना हिंदू धर्माशी काहीही आस्था नाहीये. हिंदू धर्मातल्या कुठल्याही कथेशी किंवा कुठल्याही घटनेशी यांना कुठलीही निष्ठा नाहीये, श्रद्धा नाहीये, आस्था नाहीये, नाहीतर असं बोलण्याची यांची हिंमत झाली नसती. अश्वमेध यज्ञ काय होता हे कोमटरावांना माहीत नसावं का? कदाचित नसेलच. म्हणूनच अश्वमेधाच्या ऐवजी यांनी गाढव असा उल्लेख केलेला आहे. अश्वमेध यज्ञ हा प्रभू श्रीराम यांनी केलेला होता. अश्वमेध यज्ञामधला हा जो अश्व आहे त्याला मोकळं सोडलं जायचं आणि जो कोणता राजा त्या अश्वमेधाला अडवेल, त्या अश्वाला अडवेल, त्याच्याशी युद्ध करून त्याला परास्त करून त्याचं सुद्धा राज्य स्वतःच्या राज्यात सामील करून घ्यायचं. म्हणजेच चक्रवर्ती बनण्यासाठी अश्वमेध यज्ञ केला जायचा. आता हे म्हणतात की narendra modi यांच्या अश्वमेधाचं गाढव आम्ही अडवलं. बघा कोण बोलतंय, तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भाषणामध्ये त्यांचाच मुलगा अश्वमेधाच्या अश्वाला गाढव बोलतो. यातूनच दिसून येतं की या माणसाला hindutva शी, हिंदूंच्या आस्थांविषयी काहीही देणं घेणं नाहीये. पुढे जाऊन हा माणूस म्हणतो की आम्हाला डिवचू नका बरं का, आम्ही फार डेंजर लोक आहोत, खतरनाक लोक आहोत. तुम्हाला आठवतोय का तो अफजल खानाचा पोवाडा, मिठी मारेन वगैरे आणि मग नंतर वाघ नख काढेन, तसंच आमचं सुद्धा आहे. आम्ही सध्या जखमी वाघ आहोत, मात्र जखमी वाघाला अजून डिवचू नका. जखमी वाघानं जर त्याची वाघ नख काढली तर मग तुमचा कोथळा बाहेर निघेल. हे नेहमीच झालेलं आहे. म्हणजे वाघ नख, नामर्द, कोथळा विथळा हे यांच्या भाषणामध्ये जर नसेल तर मग लोकांना सुद्धा असं वाटतं की नाही नाही राव, कोमटरावांचं आज काहीतरी हुकलं, कोमटरावांनी आज भाषण व्यवस्थित केलेलं नाहीये. तर नेहमीप्रमाणे यांनी कोथळा, खंजीर आणि वाघ नख बाहेर काढली. फक्त आता uddhav thackeray यांना आमचं इतकंच सांगणं आहे की ही वाघनखं तुम्ही नक्कीच परिधान करा, मात्र शौचाला गेल्यानंतर ही वाघनखं आठवणीनं काढून ठेवत जा बरं का, नाहीतर बेजार व्हाल. आता बोलत असताना यांना अचानकच शरद पवार काकांचा पुळका आला. अमित शहा यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन शरद पवार यांच्यावर टीका केलेली होती की शरद पवार यांनी पुलोदची स्थापना करून जेव्हा पाठीत खंजीर खुपसलेला होता तर ती पाठीत खंजीर खुपसण्याची जी प्रथा आहे ती शरद पवार यांनीच सुरू केलेली आहे. आता अमित शहा आणि शरद पवार यांच्या या वादामध्ये कोमटरावांनी पडण्याचं काही कारणच नव्हतं, मात्र उगीचच खाजवून खरूज आणण्याची या माणसाला घाणेरडी सवय लागलेली आहे. त्यानुसारच यांनी परत खाजवून घेतलंय आणि रक्तबंबाळ झाले. बोलत असताना हे असं बोलून गेले की शरद पवार यांनी जेव्हा पुलोदची स्थापना केली तेव्हा त्यामध्ये जनसंघाचे आमदार सुद्धा सामील होते. म्हणजे खरी सुरुवात फाटाफूट करण्याची ही तुम्हीच केलेली आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी दाखला देत असताना जनसंघ आणि जनता पक्ष इथपर्यंत त्यांची म्हणजे उदाहरणं द्यायची बुद्धी झाली. म्हणजे काय, इंदिरा गांधी यांच्या काळामध्ये जनता पक्षाने जे बंड केलेलं होतं त्यातून नंतर मग जनता पक्षासोबतच गद्दारी करून जनसंघ निर्माण झालेला आहे असे काहीतरी अकलेचे तारे कोमटरावांनी तोडले. आता नेमकी त्यावेळी परिस्थिती काय झालेली होती, तर इंदिरा गांधी यांनी रायबरेली मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या दरम्यान सरकारी यंत्रणांचा गैरवापर केलेला होता आणि सरकारी यंत्रणांचा गैरवापर करून रायबरेली मतदारसंघातून त्या निवडून आलेल्या होत्या असा त्यांच्यावर आरोप होता. त्यांच्यावर खटला चालवण्यात आला. न्यायाधीशांनी त्यांना 6 वर्षांसाठी बडतर्फ केलं. निवडणूक त्यांना लढता येणार नव्हती आणि त्यांना तात्काळ राजीनामा द्यावा लागणार होता. त्यांच्या खासदारकीचा पर्यायाने त्यांना त्यांच्या प्रधानमंत्री पदाचा देखील राजीनामा द्यावा लागणार होता. आणि त्याच दरम्यान आपल्याला राजीनामा द्यावा लागू नये यासाठी इंदिरा गांधींनी तडकाफडकी देशभरामध्ये आणीबाणी जाहीर केली. आणीबाणी जाहीर केल्यानंतर जयप्रकाश नारायण, अटल बिहारी वाजपेयी, जॉर्ज फर्नांडिस यांच्यासह इतर अनेक ज्येष्ठ नेत्यांना आणि देशभरातील तमाम नेत्यांना, कार्यकर्त्यांना, साहित्यिकांना, विचारवंतांना, पत्रकारांना जबरदस्तीने तुरुंगामध्ये डांबण्यात आलेलं होतं. त्यांच्यावर अनन्वित अत्याचार करण्यात आलेले होते. राजनाथ सिंग यांना सुद्धा आणीबाणीच्या काळामध्ये तुरुंगामध्ये डांबण्यात आलेलं होतं. तेव्हा राजनाथ सिंग यांच्या आईचं देहावसान झालं, मात्र त्यांच्या अंत्ययात्रेला सुद्धा राजनाथ सिंग यांना जाऊ दिलं नव्हतं. हो, आईचं शेवटचं दर्शन सुद्धा राजनाथ सिंग यांना घेऊ दिलं नव्हतं. ही या काँग्रेसची हलकट नीती होती. त्यानंतर आणीबाणी उठल्यानंतर जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली सगळेजण एकत्र झाले. जनता पक्ष नावाचा पक्ष स्थापन झाला आणि त्यानंतर देशामध्ये सत्तांतर झालं. जनता पक्षाचं सरकार आलं. मोरारजी देसाईंनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यानंतर मात्र या सगळ्यांना एकत्रित ठेवणारे आणि सगळ्यांना व्यवस्थित घेऊन चालणारे जयप्रकाश नारायण यांचं देहावसान झालं. जयप्रकाश नारायण यांचं देहावसान झाल्यानंतर साहजिकच पक्षामध्ये अस्वस्थता निर्माण व्हायला सुरुवात झाली आणि पक्षामध्येच अंतर्गत बंडाळी झाली. प्रत्येकालाच आपलं राजकीय अस्तित्व मोठं करायचं होतं आणि त्या चक्करमध्ये विचित्र प्रमाणावर राजकारण सुरू झालं. हीच गोष्ट देशासाठी अत्यंत घातक आहे हे लक्षात घेऊन अटल बिहारी वाजपेयी सारखे, लालकृष्ण अडवाणींसारखे राष्ट्रभक्त स्टेट्समन जे होते ते वेगळे झाले आणि त्यांनी जनसंघ सुरू केला. आता हा सगळा जो इतिहास आहे हा कोमटरावांना अजिबातच माहीत नसणार. त्यामुळे उचलली जीभ लावली टाळ्याला असं काहीतरी करत कोमटराव या भाड्याने बोलवलेल्या गर्दीकडून शिट्ट्या आणि टाळ्या मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असतात. बरं, हे सगळं करत असताना, भाषण करत असताना कोमटरावांच्या बाजूला त्यांचं पोरगं ते पेंग्विन बसलेलं आहे. सगळ्यात मोठा विरोधाभास बघा मित्रांनो, ज्या दिवशी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती एकीकडे सुरू होती त्याच दिवशी त्यांच्याच नातवावर बलात्काराच्या आरोपाखाली mumbai उच्च न्यायालयामध्ये खटला सुरू होता. यावर कोमटराव एक शब्द सुद्धा आपल्या या सभेतून किंवा भाषणातून एक शब्दही बोललेले नाहीत. कसे बोलणार ना? लाज वाटत असेल ना सांगायला की हो, माझ्या पोराला सध्या mumbai उच्च न्यायालय आरोपी म्हणून संबोधित करतंय. कोमटरावांना फार राग आला होता ना की अमित शहा बोलले होते की महाराष्ट्रातल्या मतदारांनी उबाठाला त्याची जागा दाखवून दिली तर त्याचा ह्यांना फार राग आला होता. अहो, mumbai उच्च न्यायालयाने सुद्धा तुमच्या पोराची जागा दाखवून दिलेली आहे. तुमचा पोरगा आरोपी आहे आणि एका आरोपीची हस्तक्षेप याचिका आम्ही मान्य करू शकत नाही असं म्हणत तुमच्या पोराला पहिल्याच दिवशी सुनावणीच्या दिवशी खटल्यामध्ये mumbai उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी दणका दिलेला आहे. त्याकडे लक्ष द्या. मित्रांनो, कोमटरावांच्या भाषणामधल्या पहिल्या 7 मिनिटांचा हा धावता आढावा आहे. पुढच्या भागामध्ये यांच्या पुढच्या 7 मिनिटाच्या भाषणाचा असाच आपण आढावा घेऊया. मात्र तुर्तास जय श्रीराम जय श्रीराम असं म्हणणं हा उन्माद आहे असं जर कोमटरावांना वाटत असेल तर चला उन्माद करूया, म्हणूया जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. या कमेंटमध्ये जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. आनंद होतो. आध्यात्मिक आनंदाची परमोच्च प्राप्ती म्हणजे जय श्रीराम. प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन ऐकवा, शिकवा. काळाची गरज, आपली नैतिक जबाबदारी. hindu प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्याच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त hindu माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या आणि अर्थार्जनाच्या नव्या कल्पना, नव्या योजना, नवे उपक्रम धडाडीने राबवता येतील. मित्रांनो, कुठलीही गोष्ट करायची असेल तर आपल्याला आर्थिक पाठबळ असणं अत्यंत गरजेचं असतं आणि म्हणूनच पुन्हा पुन्हा विनंती आहे, आपल्याच परिवारातील तुमच्यासाठी, आमच्यासाठी, आपल्यासारख्या सगळ्या सर्वसामान्यांसाठी, रामभक्तांसाठी अर्थार्जनाच्या नव्या योजना, नवे उपक्रम जर राबवायचे असतील तर आपल्याला थोडं आर्थिक पाठबळ असणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणूनच विनंती आहे, जॉईन बटनला क्लिक करा आणि महाप्रपंचची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.